दिल्लीत एका आश्रमात शिकणाऱ्या सतरा मुलींना आलेले अश्लील मेसेज, बत्तीस मुलींकडून आलेल्या तक्रारी, अश्लील मेसेजेसचे पुरावे या सगळ्यातून आता देशाची राजधानी असलेल्या नवी दिल्लीतील एका नव्या स्वयंघोषित भोंदू बाबाचा पर्दाफाश झाल्याचं कळतंय. स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थ सारथी नामक हा जो भोंदू बाबा आहे, या पाखंडीकडून आपल्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकणाऱ्या अनेक विद्यार्थिनींना अश्लील मेसेज पाठवले जायचे. बरं, हा छळ इथवरच थांबत नाही, तर याचे पुढे अनेक पडसाद सुद्धा उमटलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती, हा स्वामी चैतन्यानंद अर्थात पार्थ सारथी आहे कोण, तरुणींनी याच्या विरुद्ध नेमकी काय तक्रार केली आहे, या बाबाने पाठवलेले अश्लील मेसेजेस नेमके काय होते, हे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर शृंगेरी मठातर्फे चालवण्यात येणाऱ्या Shri Sharada institute of management studies या कॉलेजमध्ये, या शैक्षणिक संस्थेमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. त्यामुळे सगळ्यात आधी आपण ही संस्था काय काम करते हे जाणून घेऊया. तर एकोणीसशे शहाण्णव साली या Shri Sharada institute of management studies या संस्थेची स्थापना झाली. देशांतर्गत विविध ठिकाणी या संस्थेच्या मार्फत महाविद्यालयं सुद्धा चालवली जातात. या संस्थेला नवी दिल्लीमध्ये वसंत कुंज औद्योगिक क्षेत्रामध्ये मोफत जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या संस्थेची जी खासियत आहे, इथे मुलींना शिक्षणासाठी मोफत प्रवेश दिला जातो. मात्र अर्थात प्रवेश जरी मोफत दिला गेला तरी पुढे वेगवेगळ्या कारणांकडून, मुलींकडून, त्यांच्या कुटुंबांकडून पैसे उकळण्याचं काम या संस्थेमध्ये सुद्धा होतं. प्राप्त माहितीनुसार ही जी संस्था आहे इथे फक्त बिझनेस स्टडीजमधली जे पदव्युत्तर पदविका आहे त्याचं शिक्षण दिलं जात होतं. ए I C T E तर्फे या संस्थेला सुद्धा मान्यता देण्यात आली होती आणि यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा Shri Sharada institute of management स्टडीजमध्ये सतरा मुली आणि दोन मुलांनी प्रवेश घेतला होता आणि त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये तब्बल वीस जणांनी याच अभ्यासक्रमासाठी या संस्थेमध्ये प्रवेश घेतला. आता मुख्य मुद्दा म्हणजे या सगळ्या प्रकारात हा जो श्री स्वामी चैतन्यानंद आहे किंवा पार्थ सारथी ज्या नावाने हा संचालक ओळखला जातो, तो या विद्यार्थिनींना जाळ्यामध्ये अडकवायचा कसा? तर प्राप्त माहितीनुसार हा जो स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थ सारथी आहे हा Shri Sharada institute of management studies या शैक्षणिक संस्थेमध्ये बऱ्याच काळासाठी संचालकपदी कार्यरत होता. विद्यार्थिनींनी या बाबाच्या विरुद्ध ज्या तक्रारी दिल्या आहेत त्यानुसार हा बाबा विविध विद्यार्थिनींना अश्लील मेसेज करून आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करायचा. यासाठी काही वेळेला तो त्यांना बाहेर फिरायला घेऊन जायचा, कधी त्यांना भेटवस्तू द्यायचा. या बाबाने या शैक्षणिक संस्थेतील अनेक मुलींना पाठवलेल्या मेसेजेसमध्ये तू माझ्या खोलीत ये, मी तुला परदेशात घेऊन जाईन अशा शब्दांमध्ये आमिष दाखवल्याचा प्रकार सुद्धा उघडकीस आलेला आहे. हे सगळे पुरावे अर्थातच तक्रारदार मुलींनी लेखी स्वरूपात जेव्हा ही तक्रार केली तेव्हा अधिकृतरित्या पोलिसांकडे सुद्धा सोपवले होते. याच वेळी तक्रारीमध्ये मुलींनी जो मांडलेला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा होता की याबाबतची तक्रार यापूर्वी या सगळ्या विद्यार्थिनींनी त्यांच्या त्यांच्या शिक्षकांकडे सुद्धा केली होती, मात्र हा स्वामीजींचा आदेश आहे असं सांगून हे शिक्षक या पीडित विद्यार्थिनींना शांत राहण्यास सांगायचे. हा वारंवार प्रकार घडत होता.
अनेकदा तर ज्या वेळेला एखादी मुलगी किंवा एखादी विद्यार्थिनी या बाबाच्या मनामध्ये असायची तेव्हा तो त्या मुलीला बाहेर घेऊन जाण्यासाठी या कॉलेजच्या सगळ्या विद्यार्थिनींशी मिळून एखादी सहल काढायचा. अर्थात यामध्ये ज्या सहलीमध्ये समाविष्ट असलेल्या विद्यार्थिनी आहेत त्या नावापुरत्या असायच्या. या मुलीबरोबर जिच्याबद्दल बाबाला आकर्षण आहे त्याला तिच्याबरोबर जवळीक साधणं हा त्याचा मुख्य हेतू असायचा. हा सगळा प्रकार मागील कित्येक महिने कित्येक वर्ष घडत होता आणि आता अखेरीस या सगळ्या मुलींनी तब्बल सतरा जणींनी लेखी स्वरूपात पोलिसांकडे तक्रार दिली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश झालाय. आता मुलींनी जी तक्रार दिली होती त्यानुसार पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया. पोलिसांच्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणांमध्ये तब्बल बत्तीस मुलींच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि यापैकी सतरा विद्यार्थिनींनी या बाबाकडून म्हणजे स्वामी चैतन्यानंद याच्याकडून आपला लैंगिक छळ झाल्याची तक्रार दिलेली आहे. हा स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थ सारथी हा या मुलींना अश्लील मेसेज करायचा, प्रत्यक्ष सुद्धा त्यांच्याशी बोलत असताना अश्लील भाषा वापरायचा, अनेकदा त्याने चुकीच्या पद्धतीने विद्यार्थिनींना स्पर्श सुद्धा केला होता असं सुद्धा या विद्यार्थिनींनी आपण दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलंय. इतकंच नाही तर या संस्थेमध्ये ज्या महिला शिक्षिका आहेत, कर्मचारी आहेत, वॉर्डन आहेत यांच्यावर सुद्धा बाबाचा दबाव होता. ते सुद्धा त्यांच्या आदेशांचं पालन करावं यासाठी अनेक विद्यार्थिनींवर दबाव टाकत होते अशी सुद्धा बाब तक्रारीमध्ये उघड झालेली आहे. आता इथे आतापर्यंत ही जी घडामोड घडली आहे यामध्ये स्वामी चैतन्यानंद किंवा पार्थ सारथी हे नाव आपण अनेकदा ऐकलं असेल, मात्र हा जो स्वामी चैतन्यानंद आहे तो आहे कोण आणि हा जो गुन्हा आता दाखल झालाय तो पहिलाच आहे का ते सुद्धा आपण पाहूया. प्राप्त माहितीनुसार Shri Sharada institute of management studies या संस्थेच्या संचालकपदी हा श्री स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थ सारथी हा कार्यरत होता. यापूर्वी सुद्धा या संस्थेमध्ये काम करत नसताना या बाबावरती अनेक गुन्हे दाखल झाले होते. दोन हजार नऊ आणि दोन हजार सोळा या दोन वर्षी या बाबावर लैंगिक शोषणाच्या संबंधित गुन्हे दाखल झाले होते. प्राप्त माहितीनुसार दोन हजार नऊ मध्ये दिल्लीतल्या डिफेन्स कॉलनीमध्ये एका तरुणीने या बाबाच्या विरुद्ध आपलं लैंगिक शोषण केल्याचा आरोप लगावला होता. या प्रकरणी या स्वामी चैतन्यानंदवर अगोदरच गुन्हा दाखल होता. दोन हजार सोळा मध्ये वसंतकुंज भागातील एका महिलेने सुद्धा अशाच पद्धतीचे आरोप लगावत या बाबाच्या विरुद्ध पोलिसांकडे धाव घेतली होती आणि त्यावेळेला सुद्धा पार्थ सारथी याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. मात्र तरी सुद्धा एक आश्चर्याची बाब म्हणजे लैंगिक शोषणाचे गुन्हे दाखल असलेला हा स्वामी चैतन्यानंद हा मागील काही काळापासून Shri Sharada institute of management studies, जिला खरं तर ए I C T E कडून मान्यता मिळालेली आहे, या ठिकाणी शैक्षणिक संस्थेचं काम होतं, या संस्थेमध्ये तो संचालकपदी कार्यरत होता. अर्थात या ऑगस्ट महिन्यामध्ये त्याला या पदावरून बडतर्फ सुद्धा करण्यात आलं होतं आणि हे सगळं प्रकरण जेव्हा घडलं त्यानंतर हा स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थ सारथी हा फरार झालेला आहे. अद्याप या प्रकरणामध्ये या बाबाला अटक करण्यात पोलिसांना यश आलं नसलं तरी अनेक पुरावे पोलिसांच्या हाती लागले, ज्यामुळे पोलिसांच्या वतीने हे जे प्रकरण आहे, त्याची जी केस आहे ती सुद्धा अत्यंत मजबूतपणे मांडता येईल अशी सध्याची परिस्थिती आहे. अर्थात जेव्हा या स्वामी चैतन्यानंदला अटक होईल त्या अटकेच्या कारवाईनंतर या प्रकरणातील अनेक खुलासे होण्याची शक्यता दाट आहे. मात्र दिल्ली पोलीस या प्रकरणाचा तपास करत असताना आता अटक कधी होणार हा प्रश्न इथे महत्त्वाचा आहे. या संपूर्ण प्रकरणातील पुढील अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर loksatta डॉट कॉम या साईटला आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.